सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
साखरा गावासाठी पिण्याचे पाणी देणाऱ्या देशपांडे कुटुंबाचे सर्वत्र कौतुक. तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील साखरा या छोट्याशा गावी स्वखर्चाने बोरवेल घेऊन गावासाठी पिण्याचे पाणी देणारे श्रीपाद देशपांडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्रीपाद देशपांडे हे माध्यमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त आहेत. सेवानिवृत्तीनंतर LLB करून ते परभणी न्यायालयामध्ये प्रॅक्टिसही करत आहेत. सध्या LLMची तयारी सुरू आहे. गावी शेतात बोरवेल घेऊन शेती फुलवावी या हेतूने त्यांनी गावात बोरवेल घेतला. 270 फुटावर पाणीही लागले. 350 फुटापर्यंत त्यांनी बोरवेल घेतला. या निमित्ताने गावकरी एकत्र आले. श्रीपाद हे विज्ञान शिक्षक असल्याने साखरा येथील पाण्याचे दुर्भिक्ष त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी निर्णय घेतला की हे पाणी गावकरी मंडळीला विनामूल्य पिण्यासाठी द्यावे. हा विचार त्यांनी वडील यशवंत धुंडीराज देशपांडे आणि पत्नी सौ स्वाती यांना बोलावून दाखवला. या निर्णयाला मामा हेमंत कोठेकर, त्यांचे गुरुजी श्री गोद पहिनकर, परभणी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस गटाचे सर्व सदस्य आणि त्यांच्या मुली आणि मुलांनी उत्स्फूर्तने सहकार्य केले. लगेच परभणी मध्यवर्ती सहकारी बँक परभणीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुरुंदकर सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस बचत गटाचे परभणी येथील सदस्य सुधाकर जोशी आणि सचिव अनिलराव कुलकर्णी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. या कार्यक्रमाला साखरा ग्रामपंचायतचे सदस्य श्रीरंग तुकाराम कायंदे, डॉक्टर प्रभाकर खके, संदीप अप्पा चकोते, अर्जुन कायंदे, श्री जोशी, श्रीरंग दराडे, शिवाजी शहाजी जाधव, अशोक संभाजी जाधव, श्रीरंग नारायण दराडे, सिद्धू दुर्गादास पांचाळ, रामभाऊ किसनराव कायंदे, पंढरीनाथ कायंदे, शिवाजी लोखंडे, रवी शिंदे, संदीप दीपक शिंदे, संतोष जोशी, पांडुरंग कांदे, त्र्यंबक आप्पा गंजे, सेनगाव तालुक्यातील PDC बँकेचे शाखाधिकारी श्री जाधव साहेब यांच्यासह 70 कर्मचारी उपस्थित. 1972मध्ये श्रीपाद देशपांडे यांचे वडील यशवंतराव धुंडीराज देशपांडे यांनी गरजूंसाठी साखरा या गावी आपल्या शेतातील उमराची विहीर खुली केली होती. या घटनेची आठवण या निमित्ताने प्रमुख पाहुण्यांनी करून दिली. 1972ला वडिलांनी पिण्यासाठी विहीर खुली केली, तर 2025मध्ये चिरंजीव श्रीपाद यांनी ही विहीर खुली केली. अशा प्रकारचे गौरवोद्गार पाहुण्यांकडून काढण्यात आले. Dakhani Swarajya वृत्तांकन, परभणी.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.